हो, आम्ही 90sचे किड आणि अभिमान वाटतो की आम्ही 90च्या दशकातली मुलं आहोत, कारण त्यावेळेस आम्हाला बॉल घ्यायला पैसे नव्हते, पण क्रिकेट मात्र आम्ही जोमाने खेळायचो. एक एक दोन दोन रुपये गोळा करायचो, बॅट यायचा, बॉल यायचा आणि दिवसभर खेळायचो. आंबे घ्यायला पैसे नसायचे, पण आंब्याच्या कोया घेऊन त्याचे खेळ करायचो. खिशामध्ये पैसे नसायचे, 5 रुपये मिळाले, 10 रुपये मिळाले तर यात्रा आमची जोरात व्हायची. हो, आम्ही 90sचे किड. आमच्या इथं स्विमिंग पूल नसायचे किंवा पोहायला शिकवणारं पण कोणी नसायचं, तरी पण आम्ही पोहायला शिकायचो. कारण जे काका असायचे, चुलते असायचे, मामा असायचे, ते विहिरीत डायरेक्ट फेकून द्यायचे आणि आम्ही पण विहिरीमध्ये पडल्यानंतर सहज पोहत बाहेर यायचो, कारण माहीत होतं पाठीमागं आमचा मामा, काका किंवा वडील उभे आहेत. 4 दिवस लाईट असायची, 3 दिवस लाईटचा हाप असायचा. व्हॉट्सअप नव्हतं, पण रात्री बसल्यानंतर फॅमिलीमध्ये चॅटिंग मात्र जोरात व्हायची. स्पोर्ट बाईक नव्हतं आमच्याकडं, पण एक टायर घेऊन अख्खं गाव आम्ही फिरून यायचो. आणि हो, 90s kid म्हणून अभिमान का वाटतो त्याचं एक कारण, आजकालच्या आईवडिलांना उलट बोलण्याच्या युगामध्ये आजही ज्यावेळेस आमचा बाप नजरवर करून बघतो ना, त्यावेळेस अंगाचं पाणी पाणी होतं. याला संस्कार म्हणा किंवा भीती म्हणा, पण आजही अभिमान वाटतो. तुम्हालाही तुमचे दिवस आठवले असतील तर टॅग करा आपल्या 90sच्या मित्रांना.